नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत रक्षाबंधन स्पेशल थाळी कशा पद्धतीने बनवायची ते सांगणार आहे. त्यातल्या त्यात आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीनेच मी ही थाळी बनवलेली आहे, जेणेकरून आपल्याला एक महाराष्ट्रीयन लुकही मिळेल आणि व्यवस्थित पद्धतीने आपले महाराष्ट्रीयन पदार्थ पुढे येऊ शकतात. त्यानुसार मी ही थाळी बनवलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर तोंडी लावण्यासाठी मी येथे मेथीची भाजी बनवणार आहे. तर एक जुडी मी मेथीची भाजी घेतलेली आहे, अर्धी गड्डी लसणाची आणि 2 ते 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता कढईमध्ये एक पळी तेल ॲड केलेलं आहे, एक चमचा जिरं आणि एक चमचा राई ॲड करून व्यवस्थित पद्धतीने जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे. आता तेलामध्ये लसूण आणि हिरवी मिरची ॲड करूया. लसूण हिरवी मिरचीची फोडणी दिल्यानंतर यामध्ये स्वच्छ अशी मेथीची भाजी धुवून घेतलेली आहे ती ॲड करूया. मेथीची भाजीसुद्धा व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी अशीच वाफवायला ठेवायची आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करूया. तर मेथीची भाजी छान अशी कोरडी झालेली आहे. आता हिला चटकदार बनवण्यासाठी यामध्ये एक पळी तेल ॲड करूया आणि आता यामध्ये एक पिंच हळद ॲड करूया. एक पिंच मी यामध्ये हळद वापरलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने जिरे पावडर ॲड करून व्यवस्थित पद्धतीने मिक्स करूया. आता यामध्ये एक चमचा भरून खोबऱ्याचा कूट ॲड केलेला आहे, तो पण व्यवस्थित पद्धतीने मिक्स करूया. आता हिरव्या वाटणामध्ये एक लक्षात घ्यायचं आहे की संपूर्ण रेसिपीसाठी आपण एक हिरवं वाटण करणार आहोत. भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, एक अद्रकचा तुकडा घ्यायचा मोठा, त्यानंतर एक गड्डा लसणाचा घ्यायचा. अशा पद्धतीने आपल्याला हे वाटण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर येथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहे आणि शेंगदाण्याचा कूट काढायचा आहे. दोन्ही आपण येथे एक हिरवं वाटण आणि शेंगदाण्याचं कूट काढून घेणार आहे. तर आता पुढच्या प्रोसेसकडे वळूयात. आता कढईमध्ये व्यवस्थित पद्धतीने भाजीला फोडणी दिलेली आहे. आता यामध्ये 2 ते 3 चमचे आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. मित्रांनो, ही भाजी आपण तोंडी लावण्यासाठी बनवणार आहोत आणि हिला छान असा आपल्याला तोंडी लावताना एक छान असा फ्लेवर सुटेल, त्यासाठी शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर कुकरमध्ये एक तांब्यावरून पाणी ॲड केलेलं आहे. पाणी व्यवस्थित पद्धतीने कडकडीत आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तर येथे आपण मसाले भात बनवणार आहोत. तर मसाले भातामध्ये एकदम सिंपल पद्धतीने दाखवलेला आहे. घरगुती तांदूळ जो तुमच्याकडे जाडसर असेल तो घ्या. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. एक वाटी मी येथे शेंगदाणे घेतलेले आहे. 4 ते 5 तेजपत्त्याचे पानं, 4 लवंगा, 4 काळी मिरी, एक छोटी इलायची, एक मोठी इलायची घेतलेली आहे. कढीपत्त्याचे पानं, लिंबू आणि हिरवं वाटणामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचं छान असं वाटण केलेलं आहे. मित्रांनो, इथे मी व्हेजिटेबल अजिबात वापरलेलं नाही आहे. फक्त अशा पद्धतीने एक सिंपल पद्धतीने मी तुम्हाला घरच्या साहित्यामध्येच मसाले भात अगदी झटपट कसा बनवायचा ते सांगणार आहे. चला तर आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तो कुकरमध्ये 3 ते 4 पळी आपल्याला तेल वापरायचं आहे. मसाले भात करत असताना आपल्याला तेलाचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे.
अतिशय चमचमीत हा मसाले भात होतो. तर आता मी जे खडे मसाले घेतलेले आहेत ते ॲड करणार आहे. 2 तेजपत्ते ॲड केलेले आहे. कढीपत्त्याची पानं ॲड करूया आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स करूया. आता यामध्ये एक वाटी भरून शेंगदाणे वापरूया. शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान असे तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. अर्धी वाटी मी खोबऱ्याचे काप वापरलेले आहे. खोबऱ्याचे काप इथे तुम्ही जाडसर करू शकता. आता या स्टेजला यामध्ये हिरवं वाटण ॲड करूया. हिरवं वाटण ॲड केल्यानंतर छान असं आहे ना हाय फ्लेमवर आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे. येथे मी एक चमचा भरून कांदा पेस्ट घेतलेली आहे. हा कांदा मी तळून घेतलेला आहे आणि ब्राऊन कलर येईपर्यंत छान असा तळल्यानंतर त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता या स्टेजला यामध्ये एक चमचा भरून काश्मीरी लाल मिरची, त्यानंतर धने पावडर आणि एक चमचा भरून यामध्ये हळद वापरायची आहे. हळदीचं प्रमाण थोडं जास्त वापरायचं आहे. त्यानंतर एक चमचा मी यामध्ये शहाजिरं वापरलेला आहे. आता संपूर्ण गोष्टी छान असं मिक्स करायचं आहे. येथे व्यवस्थित पद्धतीने मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी एक चमचा भरून कांदा लसूण मसाला वापरणार आहे. घरचा कांदा लसूण मसाला वापरायचा, जेणेकरून हा जो मसाले भात आहे अतिशय चमचमीत होतो. तर तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही येथे वापरू शकता. आता यामध्ये मी एक तांब्या भरून कडकडीत असं गरम पाणी वापरलेलं आहे. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टीप मी तुम्हाला इथे देणार आहे. तर एक लक्षात घ्या, यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचे व्हेजिटेबल वापरत नाही आहे, त्यामुळे आपल्याला येथे कांद्याची पेस्ट वापरायची आहे. कांदा तळून घ्यायचा आणि त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता छान असं आहे ना कट आलेला आहे आणि अतिशय चमचमीत हा मसाले भात होतो. मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते, इतकी सुंदर पद्धतीने तरी सुटलेली आहे. तुम्ही यामध्ये व्हेजिटेबल ॲड नाही केले तरीसुद्धा हा मसाले भात सिंपल पद्धतीने खूप छान चविष्ट होतो. आता मी येथे गॅसची फ्लेम हाय केलेली आहे. हाय फ्लेमवर आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला छान अशी उकळ आलेली आहे. आता आपण जे तांदूळ स्वच्छ असे धुवून ठेवलेले आहे ते घ्यायचे. मित्रांनो, मी येथे रेशनचे तांदूळ वापरलेले आहे, जे घरचे आपले अवेलेबल असतात ते. त्याला थोडीशी अशी चकाकी आहे, तो तांदूळ मी येथे घेतलेला आहे. तुम्ही जाडसर असा तांदूळ घेऊ शकता किंवा तुम्ही बासमती तांदूळसुद्धा घेऊ शकता. तुम्हाला जो हवा असेल तो तुम्ही कुठल्याही पद्धतीने घेऊ शकतात. तर येथे ना घरच्या तांदळानेच मी येथे तुम्हाला मसाले भात दाखवते. हा पूर्णतः रेशनिंगचा आहे, तरीसुद्धा याचा मसाले भात खूप छान होतो. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ वापरलेलं आहे. आता एकदा ढवळून घेऊया. आता इथे कुकर मी लावून घेणार आहे. कुकरचे 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे.
तर मित्रांनो, मी येथे ना अशी हिरवी वांगी घेतलेली आहे. ही हिरवी वांगी कवळी बघून घ्यायची आहे आणि ह्याच हिरव्या वांग्यापासून आपण छान असं चमचमीत भरली वांगे करणार आहोत आणि त्यासोबत पुरी. तर अशा पद्धतीने हा मेनू असणार आहे. तर साहित्य बघून घेऊया. तर 5 मी येथे हिरवी वांगी घेतलेली आहे. त्यानंतर हिरव्या वाटणामध्ये लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं वापरून हिरवं वाटण केलेलं आहे. त्यानंतर तळलेल्या कांद्याची पेस्ट, भाजलेले शेंगदाणे, खोबऱ्याची पेस्ट आणि त्यामध्ये 1 चमचा तीळ वापरलेले आहे, 2 तेजपत्ते आणि कढीपत्त्याचे पानं. आता आपण येथे संपूर्ण वांगी ही पाण्यात ॲड करूया आणि वांगे कशा पद्धतीने चिरायची तेही सांगते. तर आपल्याला वांग्यांना फक्त 4 चिरा द्यायच्या आहे आणि त्याच्यामध्ये ना मसाला पूर्णतः ॲड होतो. आपल्याला इथे भरली वांगी नाही करायची आहे मसाले भरून. अशा पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने तुम्ही चिरे मारून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला वांगं चिरून घ्यायचं आहे. आता हे वांगं काळं पडू नये त्यासाठी भरपूर असं पाणी घ्यायचं साईडला आणि त्याच्यामध्ये ते वांगे सोडायचे. तर अशा पद्धतीने मी संपूर्ण वांगे येथे चिरून घेणार आहे. तर संपूर्ण वांगी मी या पद्धतीने कट करून घेतलेली आहे. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टीप, जर तुम्ही 1-2 तासांनी जरी करणार असाल वांग्याची भाजी तर अशा पद्धतीने पाण्यात ठेवायचं आहे जेणेकरून वांगे काळे होत नाही. तर आता कढईमध्ये 4 चमचे मी तेल वापरलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा जिरं आणि अर्धा चमचा मी येथे राई वापरलेली आहे. राईचं प्रमाण आपल्याला येथे कमी घ्यायचं आहे आणि जिऱ्याचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 4 तेजपत्त्याचे पानं घेतलेले आहे. त्यानंतर 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहे. व्यवस्थित पद्धतीने तेलात फोडणी देऊन घ्यायची आहे. तर यामध्ये मी हिरवं वाटण ॲड करून घेणार आहे. तर मी येथे कंप्लीट 1.5 चमचा भरून हिरवं वाटण ॲड केलेलं आहे. मित्रांनो, ही भाजी छान अशी ना चमचमीत होण्यासाठी येथे हिरवं वाटणसुद्धा महत्त्वपूर्ण भूमिका निभावतो, त्यामुळे ना 1.5 चमचा मी येथे हिरवं वाटण ॲड केलेलं आहे. तर मी येथे एक मोठा असा कांदा घेतलेला आहे, तो तळून घेतला आणि त्याची मिक्सरला पेस्ट करून घेतलेली आहे, तो येथे ॲड केलेला आहे. मित्रांनो, मी येथे कच्चासुद्धा वापरू शकली असती, पण मला या भाजीला अगदी हॉटेलसारखी चव द्यायची आहे आणि आपले पारंपरिक पदार्थ आपण अशाच पद्धतीने आणखी ट्रॅडिशनल कशा पद्धतीने करता येईल आणि त्यांची चव कशी वाढवता येईल ते मी येथे ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण जो कांदा आहे ना तो तळून घ्यायचा, कच्चा न वापरता तळून घ्यायचा आणि त्याची पेस्ट करायची मिक्सरला आणि अशा पद्धतीने ती तेलामध्ये सोडायची. आता व्यवस्थित पद्धतीने तेल सुटेपर्यंत आपल्याला कांद्याची पेस्ट तळून घ्यायची आहे. आता यामध्ये ना धुतलेली जी वांगी आहे ती ॲड करून घेणार आहे. तेलामध्ये वांगी आपल्याला छान अशी ना शालो फ्राय करून घ्यायची आहे.
वांगी छान परतल्या गेलेली आहे. आता तेलामध्ये 1 चमचा भरून मी हळद वापरणार आहे. हळदीमध्ये छान असे हे वांगे तळून घ्यायचे आहे. आता व्यवस्थित वांगे तळल्या गेलेली आहे आणि हलकेसे ना हे नरम पडलेले आहे. आता या स्टेजला यामध्ये काही मसाले वापरूया. तर मी घरचा कांदा लसूण येथे वापरलेला आहे 1 चमचा. 1 चमचा मी येथे लाल तिखट वापरलेली आहे. 1 चमचा तुम्ही काश्मीरी मिरचीसुद्धा वापरू शकतात. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ वापरलेलं आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा भरून धने जिरे वापरलेले आहे. अशा पद्धतीने आता हे संपूर्ण मसाले मिक्स करून घेऊया. मसाले मिक्स झाल्यानंतर यामध्ये आता गरजेनुसार गरम पाणी वापरायचं आहे. तर मी येथे ना 1 तांब्या भरून गरम पाणी वापरलेलं आहे. 5 आपल्याला येथे वांगे घेतलेले आहे. तर ते वांगे छान असे सोक होण्यासाठी, मसाल्याला ग्रेव्ही येण्यासाठी मी 1 तांब्या भरून येथे पाणी वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार थोडं कमी जास्त करू शकता, पण कंप्लीट 1 तांब्या येथे पाणी सफिशियंट असतो. आणि 1 वाटी मी शेंगदाण्याचा कूट साईडला करून घेतलेला आहे. आता झाकण ॲड करून एक वाफ देऊन घ्यायची आहे आणि एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने वांग्यांच्या थोड्यावरती पाणी यायला हवं. इथपर्यंत आपल्याला वांगे बुडतील पाण्यामध्ये तेवढं पाणी घ्यायचं आहे. आता यावर ना एक झाकण ॲड करून आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. तर मी येथे एक वाफ काढून घेतलेली आहे, झाकण साईडला केलेलं आहे. एकदा चेक करून घेऊया. तर अशा पद्धतीने वांगे मिक्स करून घ्यायचे आहे. भाजीला छान अशी उकळ आल्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर शेंगदाण्याचा कूट सुरुवातीला मी 1 वाटी घातलेला आहे. एक उकळ काढून घेतलेली आहे, जेणेकरून ही भाजी जसजशी आटणार तसतसं शेंगदाण्याचा कूट आणि जी ग्रेव्ही असते ती छान अशी होते. आणि फायनलला आपण 1 वाटी भरून शेंगदाण्याचा कूट वापरणार आहोत. तो मी साईडला करून ठेवलेला आहे. जोपर्यंत 2 उकळी येणार नाही तोपर्यंत आपण इथे आता दुसरी वाटी ॲड करणार नाही आहे शेंगदाण्याच्या कुटाची, लक्षात घ्या. आता छान असं आहे ना एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता साईडने ना व्यवस्थित पद्धतीने तरीसुद्धा सुटलेली आहे. आता ना इथे एक प्लेट झाकून घेऊया आणि प्लेट झाकून 15 ते 20 मिनटं स्लो गॅसवर आपल्याला ही भाजी होऊ द्यायची आहे. तर 15 ते 20 मिनिटानंतर आपण चेक करूया. तर बघा ऑलमोस्ट अर्धं पाणी इथे सोक झालेलं आहे. वांगेसुद्धा 50% शिजले गेलेली आहे. आता या स्टेजला तुम्ही यामध्ये 1 वाटी भरून शेंगदाण्याचा कूट वापरू शकता. तर कंप्लीट या संपूर्ण भाजीमध्ये 2 वाटी शेंगदाण्याचा कूट लागलेला आहे. यामध्ये मी 1 चमचा भरून तीळसुद्धा वापरलेली आहे आणि खोबरंसुद्धा अर्धी वाटी वापरलेली आहे. अर्धी वाटी मी येथे शेंगदाणे वापरलेले आहे. अशा पद्धतीने मी सारण केलेलं होतं. तर मित्रांनो आता 2 वाटी शेंगदाण्याचा कूट ॲड करून झाकण ॲड करून द्यायचं आहे आणि स्लो गॅसवर 15 ते 20 मिनटं होऊ द्यायचं आहे. आता मी एकीकडे तुम्हाला कुकर दाखवून देते. तर बघा छान असा आहे ना मसाले भात तयार झालेला आहे.
तो कुकरच्या 4 शिट्टीमध्ये छान असा हा मसाले भात होऊन जातो आणि खूप मस्त असा चमचमीत हा मसाले भात झालेला आहे. कोणी म्हणणारच नाही मित्रांनो की हा रेशनच्या तांदळाचा इतका सुरेख पद्धतीने हा होतो. तर आता हा साईडला करूया. तर येथे मी एक युनिक असे भजेसुद्धा करणार आहे, पौष्टिक असे भजे असणार आहे. साहित्य बघून घेऊया. तर येथे एक जुडी मी पालक घेतलेला आहे, अर्धी जुडी मी येथे मेथी घेतलेली आहे, त्यानंतर एक वाटी मूग आणि एक वाटी मी येथे मठ घेतलेले आहे. अशा पद्धतीने पौष्टिक असे आपल्याला येथे भजीसुद्धा करून घ्यायची आहे. चला तर आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. येथे मी मोड आलेले मठ आणि मूग घेतलेले आहे. त्यांना ना व्यवस्थित पद्धतीने 2 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहे. तर एका बाउलमध्ये आपण दोन्ही ॲड करून घेणार आहोत. तर तांब्या भरून पाणी ॲड करून 2 पाण्याने स्वच्छ असं आहे ना हे मठ मूग आपल्याला धुवून घ्यायचे आहे. आता मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये गरजेनुसार आपण हे मठ मूग ॲड करायचे आहे आणि मिक्सरला जाडसर वाटण काढून घ्यायचं आहे. तर 15 मिनिटांनी आपण भाजी चेक करून घेऊया. तर बघा भाजी ऑलमोस्ट आहे ना पाणी भाजीने सोक करून घेतलेलं आहे, पण तरीसुद्धा आपल्याला आणखी 10 मिनटं ही भाजी स्लो गॅसवर होऊ द्यायची आहे, जेणेकरून ही भाजी ना छान अशी तरीही सोडते आणि चमचमीत होते. तर आहे ना तर 10 मिनिटांनी आपण पुन्हा झाकण काढून घेणार आहोत. तर बघा किती छान पद्धतीने ही वांगी झालेली आहे, अतिशय चमचमीत ही वांगी झालेली आहे, तरीसुद्धा किती मस्त पद्धतीने सोडलेली आहे. आणि हिचा जो मेन पार्ट म्हणजे की अतिशय चविष्ट ही भाजी झालेली आहे. आणि आतलं स्टफिंग बघा, सारण बघा आणि त्यातल्या त्यात कड बघा, किती सुरेख पद्धतीने हा मसाला तयार झालेला आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही एकदा ही भरली वांगी करून बघा, खूप छान पद्धतीने ही चव देते. तर पुरीसोबत ही भाजी अतिशय चविष्ट लागते किंवा चपातीसोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते. चला तर आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर एकीकडे मठ आणि मूग आहे ना मिक्सरला वाटण करून घेतलेलं आहे, जाडसर अशी भरड काढलेली आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ वापरायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मी यामध्ये हळद, अर्धा चमचा लाल तिखट, त्यानंतर 1 चमचा मी येथे आपलं हिरवं वाटण करून ठेवलेलं होतं ते वापरलेलं आहे. त्यानंतर 1 जुडी पालक, अर्धी जुडी यामध्ये मेथीची भाजी ॲड केलेली आहे. आता हे संपूर्ण पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये गरजेनुसार तुम्हाला बेसन पीठ वापरायचं आहे. तर मित्रांनो 1.5 वाटी मी येथे बेसन पीठ वापरलेलं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने हे सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे पालकमध्ये. आणि जसं जसं तुम्हाला बेसन पीठ लागेल त्या पद्धतीने तुम्ही हे ॲड करायचं आहे.
तर एक चमचा मी येथे खाण्याचा सोडा वापरलेला आहे. छोट्या चमच्याने 1 टीस्पून तुम्ही घेऊ शकता. आता गरजेनुसार बेसन पीठ ॲड करून हे व्यवस्थित पद्धतीने हा डो लावून घ्यायचा आहे. मित्रांनो, येथे मी अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे, हे लक्षात घ्या. एक महत्त्वपूर्ण ट्रिक मी तुम्हाला येथे देणार आहे. मठ आणि मूग जर 2 दिवसाचा असेल तर तो पाणी सोडतो आणि व्यवस्थित पद्धतीने भज्यांना बाइंडिंग येत नाही. त्यामुळे मठ मूग 1 दिवसाचाच घ्यायचा आहे. आणि जर तुमची बाइंडिंग व्यवस्थित जमत नसेल तर एक वाटी भरून यामध्ये ज्वारीचं पीठ ॲड करू शकता. ज्वारीच्या पिठाने छान असे ना हे जी भजी आहे बाइंडिंग पण छान येते आणि खुसखुशीत होतात. तर हे महत्त्वपूर्ण ट्रिक तुम्ही येथे लक्षात ठेवणे गरजेचं आहे. आता कडकडीत गरम तेलामध्ये ही भजी सोडून घेऊया. तर भजी सोडत असताना आपल्याला तेलाचं टेम्परेचर हाय ठेवायचं आहे, लक्षात घ्या. तर एक साईडने छान अशी भजी होऊ द्यायची आहे आणि दुसऱ्या साईडने पलटी करायची आहे. मित्रांनो, मठ आणि मूग कधी कधी काही वेळा पाणी सोडतो, 2-3 दिवसाचं असलं तर तुम्ही येथे काळजी घ्यायची गरजेचं आहे. जर तुमचं पीठ पातळ झालं तर ते अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. एक वाटी तुम्ही त्यामध्ये ज्वारीचं पीठ ॲड करू शकता. ज्वारीच्या पिठाने सुद्धा ही भजी छान अशी पौष्टिक होतात. त्यामुळे ना येथे लक्षात घेणे गरजेचं आहे की काही वेळा आपण पालक वगैरे अशा काही गोष्टी ॲड करतो तर ते पीठ पातळ होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे ना आपण इतर भाकरीचं पीठसुद्धा यामध्ये ॲड करून या भज्यांची चव वाढवू शकतात. तर आता हे भजे दोन्ही साईडने छान असे तळले गेलेली आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर दोन्ही साईडनी मस्त अशी भजी तयार झालेली आहे. मी तुम्हाला आता जवळून दाखवते बघा. अशा पद्धतीने आपली भजी तयार झालेली आहे. तर मित्रांनो, कडकडीत गरम तेलामध्ये आपल्याला पुऱ्यासुद्धा तळून घ्यायच्या आहे. तर आपण येथे पुरींचं जे पीठ आहे ते कडक मळलेलं आहे आणि अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये या पुऱ्या आपण लाटून तळून घेतलेल्या आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण संपूर्ण पुऱ्या तळून घेणार आहोत. आता येथे मी दुसरी बॅचसुद्धा ॲड करून घेणार आहे आणि टम्म अशा फुगलेल्या गरम गरम पुऱ्या आपण ताटाला लावणार आहोत. चला तर मंडळी, आता प्लेटिंग करून घेऊया. तर तयार आहे मित्रांनो आपली रक्षाबंधन स्पेशल अशी थाळी. तर छान असे पौष्टिक मुगाच्या डाळीचे भजे, मसाले भात, वांग्याची चमचमीत अशी भाजी, पुरी आणि तोंडी लावण्यासाठी मेथीची भाजी. यासोबत तुम्ही स्वीटमध्ये गुलाबजामुन किंवा येथे तुम्ही स्वीट डिशमध्ये खीरसुद्धा ठेवू शकतात. अशा पद्धतीने आपले पारंपरिक पदार्थ मी पुढे ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, या दिवसामध्ये ज्या पालेभाज्या किंवा भाजीपाला मार्केटला येत असतो त्यामध्येच आपण ही डिश तयार केलेली आहे. म्हणजे ऋतूनुसार ही डिश तयार झालेली आहे. जसे वांगे झाले, मेथीची भाजी झाली, अशा पद्धतीने बऱ्याच गोष्टी मार्केटला येत असतात. त्यानुसार मी आपली मराठमोळी थाळी येथे प्रेझेंट करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपले मराठमोळे जे पदार्थ आहे ते पुढे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा.